हा आमचा राजा आहे, शेतकरी हा आमचा मालक आहे आणि आम्ही या शेतकऱ्यासाठी सदैव भांडत राहू. आपल्या या उपोषणाला मी माझ्या वतीने, माझ्या सर्कल गावाच्या वतीने पूर्णपणे पाठिंबा देतो. आपण जेव्हा सांगाल तेव्हा आपल्या हकेला ओ देण्यासाठी आम्ही सदैव तयार राहू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीने गणेशराव तांबे, बाळासाहेब जानराव, अजय भाऊ साळुंके हे ती चार त्या संदर्भात आपले सर्वांनी सांगितलं. बाळू आबांनी परेशानी तुम्हाला सांगतो, आमचे शेतकरी लोक राहिली तरी किती ती समजा 1, 2, 3% शिल्लक आहे, पण ते पण व्यापारी नाही ना, एवढे हाल चालू आहे. आणि मी गणेशराव सर्वांचं अभिनंदन करतो. गणेशराव, तुमच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभे आहे. तुमच्या जीवाला काही झालं तर तुम्हाला सांगतो, याची सर्व जबाबदारी ही सरकारी यंत्रणेची राहणार आहे. आणि मी एक तहसील समोर सांगतो, तहसीलदार साहेबांना पण, आमच्या उपोषण करण्याची योग्य दखल घ्या आणि जो निधी तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात वाटला, महाराष्ट्रावर का अन्याय करता? अहो पैसे का तुम्ही तुमच्या बापाच्या घरचे देणार आहे का? हा, शासनाचे पैसे आहे ना, ठीक आहे, तुम्ही का असं करता? मग या लवकर निर्णय घ्या आणि उपोषण करताना नका ना त्यांच्या मागे ते, अहो त्यांच्या कुटुंबाची काय आला असन. एवढे बोलून मी थांबतो.
या ठिकाणी वैजापूर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी उपोषण स्थळी येऊन या ठिकाणी पाठिंबा त्यांनी दर्शवला आहे. रोज वेगळ्या वेगळ्या यांनी सर्वच राजकीय असेल, सामाजिक असेल, सर्वच नेते पदाधिकारी येऊन या ठिकाणी पाठिंबा देत आहे, ताकद देत आहे. म्हणूनच हे आंदोलनही आज रात्री राज्याच्या कृषी मंत्र्यालाही या ठिकाणी याची दखल या ठिकाणी घ्यावा लागली. आणि नक्कीच असा जर पाठिंबा कायम वैजापूरमध्ये या ठिकाणी जर राहिला तर वैजापूर तालुक्यातल्या शेतकऱ्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून यानंतर मी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ भाऊ बागुल यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करा.
रयतेचे राजे छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या परिवर्तन
आणि खरेदी विक्रीचे पैसे बागायतीने द्यायचे. आबांना तो मुद्दा मांडला, आपण पोटतिडकीनं सर्वांनी भूमिका मांडली. फक्त आपल्या आपल्या परीना जेवढं करता येईल. आणि एक प्रशासनाचं सगळ्यात महत्वाचं कालचं विधान होतं, जे क्षेत्र कमी लागलं, बागात नाही लागलं, याला वैयक्तिक तक्रार आली तर आम्ही करू शकतो म्हणे. तुमच्या शेतकरी संघटनेच्या याच्यावर आम्ही कोणाचा रिपंचनामा करू शकत नाही. आम्ही आबास तिथं बळच नाही जाऊ शकत. आबा म्हणले पाहिजे माझ्या बागायत होतं कोरडं होऊ लागलं, कारण ते कस काय पोराचं चूक.
अगोदरच या ठिकाणी बोललेलो आहे, परंतु या ठिकाणी गणेश भाऊनी जे आव्हान केलं, आज एका ठिकाणी आज आपण 100 ते 50 गावाचे लोक या ठिकाणी आहेत. आपण आपल्या गावात गेल्यानंतर त्रिस्तरीय समिती म्हणजे त्याच्यामध्ये ग्रामसेवक असतो, तलाठी असतो आणि बनवून त्रिस्तरीय समिती म्हणजे त्याच्यामध्ये ग्रामसेवक असतो, तलाठी असतो आणि बनवून एक दोन ओळीचा अर्ज तलाठी, ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक यांना द्या आणि त्याची पोहोच आपल्या कृषी सहाय्यक यांना द्या आणि त्याची पोहोच आपल्या जवळ ठेवा, जेणेकरून ह्या आंदोलनाला व्यापकता येईल आणि आपली थोडीशी मागणी ही शासन दरबारी प्रखरतेने मांडता येईल. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती करतो, सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण याची दखल आज संध्याकाळीच घेऊन सकाळपर्यंत आपण हे आपली मागणी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची, मग त्या गावामध्ये समजा माझ्या घरामध्ये मी खातेफोड केलेली आहे, माझ्या पत्नीच्या नावावर काही जमीन आहे, माझ्या मुलाच्या नावावर जमीन आहे, तर माझा अर्ज एकट्याचा नाही द्यायचा. माझ्या घरात जर 5 जणांच्या नावावर जर जमीन असेल तर 5 जणांनी अर्ज दिला पाहिजे, जेणेकरून त्याची दखल घेतली जाईल आणि त्या योजनेचा लाभ आपल्याला व्यापकता त्याची वाढवता येईल. म्हणून मी सर्वांना अशी विनंती करतो.
धन्यवाद दत्तू. ही एखाद्या वेळेस रात्रीच्या चर्चेमध्ये प्रशासकचं जे शिष्टमंडळ होतं त्यांनी आज बैठक घेऊन आणि उद्या जी समिती ते आपण चावडी वाचनचं त्याच्यात हे होतं का उद्यापासून त्यांचं म्हणणं आहे की आम्ही लगेच उद्या बैठक घेतली की परवाच्या दिवशी ती समिती प्रत्येक गावात येईल, म्हणून सगळ्या गावातील त्यांच्याकडे तक्रार तिथं गावात आल्याच नंतर चावडी वाचन म्हणलं तर चावडी वाचन, परंतु काही शेतकऱ्यांना माहिती नाही राहत. 4-5 जण जर गावात बसले ते आले दुधूड म्हणून करतील आणि दाखवून दिली फोटो कामं केली, पण शेतकरी कामात होती. म्हणून आपण त्याच्यात वंचित नाही राहिलो पाहिजे. त्याच्यात जर 100-200 आमच्याकडं हजारांना अर्ज आले, काल परवापासून आम्ही जे आवाहन केलं तर हजारांना नाही, त्यांना जे दाखवलं त्यांचे डोके बंद पडले याच्यात. आता हे तर आम्ही देणारच, परंतु गावात आल्याच्या नंतर ते बी आपण गावाची बी जबाबदारी आहे, गावात सरपंच असन, उपसरपंच असन, सोसायटी यांची जबाबदारी आहे. ते काम या ठिकाणी शिवराहून आलेले शिवाजी भाऊ यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त.
त्यांच्या रद्द करा म्हणा, एवढं समिती सदस्य नका देऊ, भरपूर शिक्षक आहे, किती काही नगरपालिकेचं इलेक्शन आहे, लोक लागत किती
आज या ठिकाणी सर्व अत्यंत शेतकऱ्याच्या भावना घेऊन या ठिकाणी गणेश भाऊ असतील, सर्व मंडळी त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आमरण उपोषणाचा जो पवित्रा घेतलेला आहे, अत्यंत.
कष्टकऱ्यांचे जाणते श्री गणेशराव तांबे, आमचे सामाजिक कार्यातील अग्रसर असलेले मित्र बाळासाहेब जानराव, संघर्ष योद्धे अजय पाटील साळुंके व सर्व उपस्थित उपोषणकर्त्याला पाठिंबा देणारे शेतकरी. खरं तर अनेक जणांनी आपले मतं मांडले. आज चौथा दिवस आहे.
ते रोज सकाळी येतात आणि रात्री 10-11 वाजता घरी जात्या आणि आज त्यांच्या डोळ्यात या ठिकाणी पाणी आलं. परंतु बापू, ह्या तुमच्या डोळ्याच्या पाण्याच्या थेंबाला जसं त्या क्रांतिकारकांचं रक्त या पृथ्वी तलावर सांडलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळालं, तसं तुम्हाला आम्ही या गणेश भाऊ तांबे असतील, या ठिकाणी बाळासाहेब जानराव असेल आणि मी असेल, तसेच या ठिकाणी अजून ते एक उपोषण करते. आम्ही सर्व तुम्हाला एक शब्द देतो की तुमच्या डोळ्यातील पाणी आम्ही वाया जाऊ देणार नाही. आपण हा न्याय घेतल्याशी थांबणार नाही. आणि म्हणून तुमचे मानव तेवढ्या एक घंटा येऊन बसून जाणं, एक भाषण करून बसून जाणं हे सोपं आहे, परंतु तुम्हाला न्याय नाही भेटला तर खाली काय राहिला? न्याय 100% भेटेल, परंतु आपली एकजूट या ठिकाणी ती राहिली पाहिजे आणि ती एकजूट जर राहिली तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला न्याय भेटेल. या ठिकाणी आमच्या तित्तरखेडा या ठिकाणी गावातून गणेश माजी तालुका अध्यक्ष छावा संघटना, ज्यांनी अण्णासाहेब पाटलाबरोबर आक्रमकपणे काम केलं, अनेक गुन्हे दाखल या ठिकाणी त्यांच्यावर अण्णासाहेब पाटलांच्या काळामध्ये या ठिकाणी होते, असे गणेशजी साळुंके आणि ते देखील या ठिकाणी आलेले. आणि आज या ठिकाणी मला बापू नाही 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 हे काम कोणाचं आहे? प्रशासकचं पत्र द्यायचं काम आहे, परंतु तिथं दबाव आणणं हे काम कोणाचं आहे? लोकप्रतिनिधीचं आहे. मग लोकप्रतिनिधीला 4 दिवसापासून हे उपोषण चालू आहे. स्वतः निवडणुकीमध्ये यांना या ठिकाणी गल्ली बोळात हिंडायला यांना वेळ आहे, यांच्या रील व्हायरल करायला यांना वेळ आहे. मग या ठिकाणी जिव्हाळ्याचा प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्याचा असताना यांना हा वेळ का नाही? याचं एक महत्वाचं या ठिकाणी कारण आहे की राज्यकर्त्याला जे अपेक्षित आहे ते या ठिकाणी आजचा मतदार आणि शेतकरी आणि जनसामान्य देऊ लागलेला आहे आणि त्यामुळे ते लक्ष देत नाही. मग आपण काय देऊ लागलो त्यांना?
आपल्या शेतकऱ्याचं गौरव भाऊ धामणे हे पहिल्या दिवसापासून आणि निवेदन दिलं त्या दिवसापासून त्यांचं निपक्ष मराठी पत्र हे बातम्या देत आहे. त्यांच्या ह्या बातम्या जास्त पाहिल्यापेक्षा आपल्या लोकांना राजकीय बातम्या जास्त पाहण्यामध्ये इंटरेस्ट आहे म्हणजे, आणि त्याच्यामुळे मग नेत्यांना काय द्यायचंय, नेत्यांना जो गोष्ट या ठिकाणी लोकांना लागती ती गोष्ट ते देतात, बरोबर आहे की नाही? मग त्यांना काय लागतं? राजकारण. लोकांना काय लागतं? राजकारण, हे वादविवाद, एकमेकाला शिव्या देणं, एकमेकाला टीका करणं, असं त्यांना लागतं. त्याच्यामुळे त्याच प्रश्नाकडे ते लक्ष देतात. ते आता बघा, एखाद्या आरक्षणाचा विषय असेल त्याच्याकडे जास्त लक्ष देतात, कारण विषय गंभीर बनतो, परंतु शेतकऱ्याचा विषय गंभीर बनत नाही आणि म्हणून ते या ठिकाणी लक्ष देत नाही. जर शेतकरी संघटित झाला, इथं जर टोळ ठोकून जर थांबला, जसा तुम्हाला जितका जास्त वेळ देता येईल तर 100% आपल्याला त्यांच्या दारात जावं लागणार नाही. लोकप्रतिनिधी इथं ठाण मांडून या ठिकाणी राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जो विजय आहे, हे जे लोकप्रतिनिधी राहिलेले आहे, हे जे लोकप्रतिनिधी येत आहे, एकमेव महत्वाचं कारण ही तुमची शक्ती आहे. आंदोलन या ठिकाणी अनेक झाले, आंदोलन या ठिकाणी अनेक होत असतात, परंतु लोकप्रतिनिधी त्याच आंदोलनाची दखल घेतात की ज्या दिवशी त्या ठिकाणी उपोषणकर्त्याने किती त्याग केला आणि उपोषणाला कोण बसलेलं आहे याच्यापेक्षा या ठिकाणी लोकांची संख्या किती आहे आणि तेही जर या ठिकाणी ती संख्या असेल तर 100% या ठिकाणी लोकप्रतिनिधी दखल घेत असतात. आणि म्हणून हे शेतकऱ्याचा न्याय मिळवायचा की घालवायचा या ठिकाणी आम्ही आमच्या विचारावरती या ठिकाणी ठाम आहोत. आम्ही जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणी हटणार नाही. परंतु मग आम्हाला मरवायचं की जगवायचं आणि पुढचे आंदोलन या ठिकाणी शेतकऱ्यावर नेहमीच या ठिकाणी अन्याय होत आलेला आहे. आज बघा, तुमच्या मक्याला काय भाव आहे? मक्याला 2400 रुपये भाव हमी भाव आहे. खरेदी काय भावान चालू आहे? 1200-1300. ते देखील आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यांना देखील सांगितलं उपोषण आंदोलनाला आम्ही या ठिकाणी बसणार आहे, परंतु तरी शासकीय खरेदी चालू केलेली नाही. शासकीय खरेदी चालू करायचं काम कोणाचं आहे? लोकप्रतिनिधी आणि तहसीलदार त्याचे या ठिकाणी अध्यक्ष आहे, त्यांनी ही खरेदी चालू केली पाहिजे. पण केली का? अरे तुमचा त्याच्यावर आवाजच नाही. त्याच्यावर जर शेतकऱ्यांचा आवाजच नाही, जे अनुदान या ठिकाणी आपल्याला तात्काळ मिळालं त्याच्यावर शेतकऱ्याचा आवाजच नाही, तर ते या ठिकाणी ते प्रश्न या ठिकाणी महत्वाचे मानणार नाही, महत्वाचे ठरणार नाही. आणि म्हणून त्यांना या विषयाशी काही घेणं देणं नाही आणि म्हणून या ठिकाणी प्रश्न सुटणार नाही. आणि भविष्यामध्ये आंदोलक हा कधी हरत नसतो, ध्यानात ठेवा.
ज्यांच्यासाठी बसलेला आहे त्याचा तो विचार हरत असतो. आज बघा, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे फासावर गेले. महात्मा गांधी यांच्यासारख्यांनी लोकशाही पद्धतीने आंदोलन केले, इंग्रज पळून लावले, देशाला स्वातंत्र्य मिळालं. परंतु भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी ते टोकाचं पाऊल का उचललं? त्याचं महत्वाचं कारण असं आहे की त्यावेळेस आम्हाला तुम्ही जा या ठिकाणी आणि आम्ही आमचा या ठिकाणी 100 वर्षाचा आम्हाला हिशोब द्या, हिशोब द्या आणि जी फरकाची रक्कम आहे तेवढी तुम्ही आम्हाला द्या. तुमचं सर्व कर्ज आणि सर्व काढून घ्या आणि ती रक्कम तुम्ही आम्हाला द्या. ती रक्कम तुमच्या बापाच्या, ह्या पुढाऱ्यांच्या आणि ह्या प्रशासनाच्या बापाच्या हिमती नाही का ती रक्कम आपल्याला देऊ शकतात. ज्याला 5 एकर जमीन आहे त्याचं कोटी रुपये घेणं देऊ शकतात. ज्याला 5 एकर जमीन आहे त्याचं कोटी रुपये घेणं ह्या सरकारकडे बाकी आहे. हे काय आपल्याला भीक देत आहे? परंतु हेच आपल्याला कळालं नाही किंबहुना ज्यांना आपल्याला हेच शिकवलं नाही, हेच राज्यकर्त्यांना सांगितलं नाही, किंबहुना आपण या ठिकाणी ज्यांनी सांगितलं त्यांचं आजपर्यंत कधी ऐकून घेतलं नाही आणि त्यांच्या मागं भक्कमपणे आपण उभं राहिलेलो नाही. आणि म्हणून ही अवस्था या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेली. अरे काय अवस्था आहे? अरे आमचं आम्ही भाग्यशाली समजतो का आमचे लग्न थोडे ह्या त्या टप्प्यात होऊन गेले. काकांच्या काळामध्ये 3-3 बायका भेटायच्या हो पहिले लोकायला, का भेटत होते की नाही हो? खरं सांगा जाऊ द्या. अरे एक बायकोला जर पोरं नाही झाले तर लगेच दुसरी बायको, म्हणजे तुम्ही लक्षात घ्या. परंतु आज या ठिकाणी शेतकऱ्याचे पोरं या ठिकाणी 35-35, 40-40 वर्षाचे झाले, ज्याला जगाचा पोशिंदा म्हणतो त्याचे लग्न होईना. आता मला सांगा, जो 25,000 कंपनीत काम करतो पत्रकार, 25,000 मध्ये त्याला 4 वेळेस आपण विचारायला चाललो की आमची पोरगी करतो का, आणि तो 5 एकरावाला पाटाच्या काळाचा शेतकरी जो कोटी रुपये त्या तिची व्हॅल्युएशन आहे आणि तो 25-30 लाखाचं उत्पन्न भाव जर व्यवस्थित असेल तर आणि पाणी जर असेल तर तो काढू शकतो. त्याला विचारायला जावं लागलं, दादा की आमच्या पोराला पोरगी द्या. म्हणजे किती अवस्था या ठिकाणी वाईट झाली. पहिले उत्कृष्ट तुम भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार तुम पैसा आणि पुन्हा पैसा खर्चून सत्ता मिळवायची आहे. तुमच्या आमच्याशी कोणाशी घेणं देणं नाही. आणि म्हणून या ठिकाणी ज्या वाघाच्या अवलादी असतील, ज्या छत्रपती शिवाजी महाराज महापुरुषांच्या विचाराचे क्रांतिकारक असतील, ह्या उपोषणामध्ये दिसतील. आणि जे या ठिकाणी पक्षाचे चाटू असतील, ज्यांना या ठिकाणी आपला बाप शेतामध्ये राबून या ठिकाणी कबाड कष्ट करून गेला, आपला आजा गेला, पंजा गेला, देखत देखत बाप पत्रा झाला आणि आपल्या देखील अर्ध्या मसनामध्ये गौऱ्या जाऊन पडल्या, याच्या जर रक्ताची किंमत या ठिकाणी टाक्यावर चढलेली तरी आपल्याला त्या ठिकाणी या ठिकाणी जावं लागेल. तरी तरी या ठिकाणी त्यांना वाचवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी सर्वांना जायचंय आणि म्हणून त्या ठिकाणी सर्वांनी आपण चला.
वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांना विनंती की आपण कोणताही निर्णय वाईट घेऊ नका, या ठिकाणी संयम आपला सुटून देऊ नका. आणि जे जे शेतकरी त्या तिकडं कोणत्या फुलेवाडी रोड पाण्याच्या टाकीवर जे शेतकरी चिडलेले त्यांना विनंती आहे, आम्ही उपोषण करते या ठिकाणी सक्षम आहे, तुम्ही कोणताही या ठिकाणी वाईट निर्णय घेऊ नका.
किलोमीटरच्या परिसरात रामपूर, राहुरी, राहता, कोपरगाव संबंधित कार्यालयाकडून शासकीय माहिती मिळवण्यास इतका विलंब होणे अकारण असू शकते. वेळ काढूपणाचे धोरण म्हणावे लागेल. तसेच परभणी कृषी विद्यापीठ मार्गदर्शन अद्याप प्राप्त झाले नाही, त्यामुळे उपोषणकर्त्यांची प्रकृती ढासळत असून प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. याशिवाय 10 ऑक्टोबर रोजी निर्गमित झालेल्या शासन निर्णयाचे नगर जिल्हा व मराठवाडा छत्रपती संभाजीनगर विभागात परस्पर विरोधी वेगवेगळे अर्थ लावले जात आहे. हे अत्यंत अन्यायकारक आणि दिशाभूल करणारे असून संपूर्ण शेतकरी बांधवामध्ये गंभीर नाराजी आहे. वरील सर्व गोष्टीमुळे आम्ही शेतकरी संघटना
की त्यांचा जर संयम सुटला तर प्रशासकला ही चांगली गोष्ट नाही, प्रशासकासाठी ही चांगली गोष्ट नाही. तरी मी प्रशासकाला विनंती करतो की आमचे जे बांधव शेतकरी पाण्याच्या टाकीवर गेले असेल त्यांना त्यांच्या जीवाला काही कमी जादा होऊ नये याची काळजी तुम्ही या ठिकाणी घ्यावा. सर्व शेतकऱ्यांना विनंती की आपण ही टोकाची भूमिका त्या ठिकाणी घेऊ नये. आणि वैजापूर तालुक्यातला जो शेतकरी असेल, ज्याला तळमळ असेल, त्यांनीही त्या पाण्याच्या टाकीवर जाऊन त्या शेतकऱ्यांना विनंती करा, त्या मित्रपरिवाराला विनंती करा, कारण त्यांना आपण जे संविधान आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांना दिलेले आहे त्या संविधान मार्गाने आपलं आमरण उपोषण चालू आहे. आम्ही 3 दिवसापासून प्रशासक असेल संपूर्ण शेतकऱ्यांना बी या ठिकाणी आवाहन करतोय की आम्ही या ठिकाणी बलिदान देण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. सरकारला बलिदान लागत असेल तर आम्ही ते देण्यासाठी या ठिकाणी एक तर आम्ही या शेतकऱ्यांसाठी एक तर अंत्ययात्रा काढा, नाही तर या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना न्याय द्या. हे आम्ही 3 दिवसापासून या ठिकाणी प्रशासक असेल किंवा सर्वांना आव्हान या ठिकाणी करतोय.
प्रशासकाला विनंती की जे पाण्याच्या टाकीवर जे बी शेतकरी गेले असेल, सर्व वैजापूर तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींना मी विनंती करतो, सगळ्या पक्षातल्या, तुमचं राजकारण भोसड्यात गेलं तिकडं, माझा शेतकरी या ठिकाणी महत्वाचा आहे. शेतकरी वाचवण्याची जबाबदारी आपलीवाली आहे. हे राजकारण पुढे 5 वर्षांनी 10 वर्षांनी येणार आहे. परंतु सर्वांना विनंती करणार आहे की या तालुक्यात आम्ही सांगतोय शेतकऱ्यावर
केला की शेतकऱ्याला जो पैसा मिळतो, जे अनुदान देत आहेत, मराठवाड्यावर या सरकारचा अन्याय का असावा? ज्या गोदावरीच्या तीराच्या साईडला तिथून अलीकडे वैजापूर लागल्याच्या नंतर आणि पलीकडून नदीचा जे पात्र आहे हे 100-150 फूट रुंदीपेक्षा जास्त नाही. आणि महांकाळ वाडगाव असो का तिथलं कोणताही गाव पलीकडं सराल्याच्या बेटाच्या पलीकडं असो, त्या गावामध्ये 17,500 रुपयांना अनुदान आणि त्या 150 फुटाच्या अलीकडं 6,000 रुपयाचं अनुदान सुद्धा बरोबर नाही, त्याच्यातही कमी जास्त केलेलं आहे. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसं उक्कडगाव देवीच्या मंदिराजवळच्या बांधापासून पलीकडे पाऊस किती झाला आणि अलीकडे किती झाला हे पाहण्यापेक्षा त्या ठिकाणी त्या पश्चिम महाराष्ट्राला 17,500 रुपये अनुदान आणि वैजापूरला मात्र त्याच बांधापासून इकडं जे अनुदान आहे ते 6,000. हा अन्याय सरकार का करतं? आणि या ठिकाणचे जे प्रतिनिधी सरकारमध्ये असेल हे प्रतिनिधी काय करतायत? कधी असं मी ऐकलं माग का गणेश तांबे साहेबांनी आम्हाला अनुदान म्हणजे निवेदन का दिलं नाही? बाबा, तुम्हाला निवेदनाची गरज काय आहे? तुम्ही जर ह्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी निवेदन देण्याची गरज काय? किंवा मराठवाड्याच्या कुठल्याही प्रतिनिधीला हे पाहता आलं नाही का? पश्चिम महाराष्ट्रावर जर एवढं प्रेम करीत असेल 17,500 आणि आपल्याला पेमेंट देत असेल 6,000, तर याच्यातले हे तफावत असे का असावा? 100 फुटामध्ये हा पाऊस कमी जास्त झाला का? आणि तिसरी गोष्ट असे जे आता काल म्हणत होते त्या युट्यूबला का बाबा पंचनामे झाले पाहिजे, पंचनाम्याला शेतकरी, अरे बाबा कधी हे मिळणार नाही. प्रशासन आणि जे या ठिकाणी प्रशासन चालवणारे ती मंडळी आहे, हे प्रशासन चालवता आणि शेतकऱ्यावर कशा प्रकारचा अन्याय करता याचे सुद्धा बाब या शेतकऱ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि एकजुटीनं हे जे आपल्याकडं महान वीर, ज्यांना आपण असं म्हणू गणेश तांबे आणि आमचे जानराव, का हे या ठिकाणी शेतकऱ्याच्या उपोषणासाठी बसले.
शेतकऱ्याचा फायदा व्हावा यासाठी बसले. जे औरंगाबादहून आलेले एक कामगाराचे नेते किंवा ते एक आपल्या मंडपाचं काम करणारा माणूस या ठिकाणी आपल्याला तळमळीला येऊन मदतीला या ठिकाणी बसतायत. आणि आपण वैजापूरकरचे शेतकरी आपण फक्त लांब पाहून जातोय. या ठिकाणी या आंदोलनाचं रूप रोडवर गेल्याशिवाय सरकार जागे होणार नाही. आणि यांना सध्या सत्तेची लालसा लागली. ते नगरपालिका पाहतील, काही पाहतील, तुमच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. तरी आपण शेतकऱ्यांनी जागे झालं पाहिजे आणि या सरकारला धडा शिकवण्याचं काम करण्याची आपल्याला फार गरज आहे. या ठिकाणी आमचे <coughs> हे जे मंडळी बसले उपोषणाला, यांना ज्या मदतीसाठी जे लोक या ठिकाणी बसले त्यांचंही अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि या लोकांना प्रोत्साहित करावं, आम्हाला मदत करावी. या ठिकाणी आपले जे याच्या टुनकेचे जे उपसरपंच होते त्यांना या ठिकाणी उपोषणाला बसता शेतकऱ्याला मदत करता म्हणून त्यांची हद्दीपारची कारवाई, त्यांचा ठराव आज मी माझ्या ग्रामपंचायतचा मी घेतलेला माझ्याजवळच पडलेला आहे. का अशा चांगल्या समाज सुधारकावर असा अन्याय करणारे जर हे लोक असतील तर यांना आपण धडा शिकवला पाहिजे. त्यांच्या 2 रुपयाच्या नादी लागून किंवा 200 रुपये <coughs> 2 लाख रुपये कामगाराला अनुदान देतो म्हणजे विमा देतो म्हणून मेल्यावर त्याला अनुदान द्यायला तयार आहे, परंतु विमा द्यायला तयार तो जिवंत असताना त्याची चूल पेटवण्यासाठी सरकार मदत करायला तयार नाही. म्हणून या शेतकऱ्याचं आंदोलन, या शेतकरी संघटनेचं आंदोलन, जानराव तुम्ही जे काम करताय हे शेतकऱ्यासाठी फार महत्वाचं आहे. गणेश तांबे तुम्ही सुद्धा पहिले जे त्या साखर कारखान्याकडे अनुदानात <coughs> म्हणजे ज्या बाकी कारखान्यांनी पेमेंट 3200 रुपयाने केलं आणि मालगावच्या साखर कारखान्यानं पेमेंट 2800 केलं. तुम्ही पेमेंट मागणं, न्याय मागणं हा गुन्हा आहे का? कामगार म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला न्याय मिळावा म्हणून तुमच्याकडे पैसे मागणं काही वाईट आहे का? आपण जर कमी दिल्या तरी तुम्ही 10-10 कोटीची नोटीस देता, म्हणजे त्या माणसाने स्टॅम्प ड्युटी भरता येऊ नये. हे कोणते हुकुमशाही चालली? आणि या ठिकाणी जो साखर कारखाना खरा होता, जो सभासदाचा होता, मालकीचा होता, त्याला मरगळ दिली. त्या ठिकाणचा त्या देशमुख आणि माने जय हिंद शुगर मिल्सवाले यांनी हा कारखाना भाडे तत्वावर घेतला. 7.5 कोटी रुपये डिपॉझिट केले आणि त्याचा चार्ज देण्यासाठी ते बँक तयार नाही, कारण त्या बँकेनं ज्या गोष्टी ताब्यात घेतल्या त्या ताब्यात घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी राहिल्या नाही आणि म्हणून बँक ताबा द्यायला तयार नाही. इथले प्रशासन आणि